अंजनीपुत्र हनुमंतरायांना साष्टांग दंडवत करतो. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना साष्टांग दंडवत करून श्रोते मंडळींना तसेच बदने महाराजांना साष्टांग दंडवत करतो. कथेचा परिहार अतिशय सुंदर कथा आहे आणि दुष्टांचा संहार होण्यासाठीच भगवंतांना अवतार घेतला आणि मुहूर्त सुरू झालं दुष्ट मारण्यासाठी. म्हणून आता शूर्पणखेला नाक कान कापलं, नाक, आणि नंतर खरदूषणाकडे गेली आणि खरदूषणाकडे गेल्यानंतर सविस्तर कथा सांगितली आणि लगेच खरदूषण बहिणीला एवढा त्रास दिला म्हणून भयानक राग आला, युद्धाला आले. युद्धाला पाहिलं प्रभू रामचंद्रांना दुरून या लागलेत आणि त्यावेळेस लक्ष्मणाला सांगितलं, फक्त सीताचं तू संरक्षण कर, मी एकटा ह्या सर्वांसोबत युद्ध करतो, असं म्हणून तयार झाले. आणि दृष्टांत सांगतात, जशा प्रकारे हत्ती आहे, 25-30 हत्ती, 40-50 म्हणा, आणि तिथं काय झालं, एकच सिंह उडान केलं आणि मध्ये त्या हत्तीच्या जवळ आले की जशा प्रकारे त्या हत्तीची सैरावाला जिकडे रस्ता दिसत तिकडे पळायला जातात, 50 हत्ती असू द्या, एकटा सिंह.
हो,
तशा प्रकारे राक्षस यायला लागले, 14,000 राक्षस, खर दूषण त्रिशरा, आणि समोर प्रभू रामचंद्रांना बाण घेतला, कानापर्यंत म्हणजे दूर बाण लावला धनुष्याला, कानापर्यंत दूर वळल्याबरोबर सर्व घाबरून गेले. काय झालं ते ऐका.
निर्दळा वया खद्योतासी सूर्य उगवे आकाशी, तैसा श्रीराम सूर्यवंशी राक्षसासी अंतक.
दृष्टांत द्यायला ना बाबा, जशा प्रकारे म्हणले खद्योत म्हणजे काजवे म्हणतो आपण, रात्री चमचम चमचम करतात, अंधाऱ्या रात्री काजव्याचा उजेड म्हणजे काय झालं, म्हणजे काजव्याचा उजेड पडायला आहे, काजव्याचा उजेड पडायला आहे.
हो, <laughs>
पण काजव्याचा उजेड केव्हापर्यंत पडतंय? सूर्यनारायण निघाल्यापर्यंत. सूर्यनारायण निघाल्यानंतर आपोआप त्या काजव्याचा उजेड नाहीसा होतो. तशा प्रकारे प्रभू रामचंद्र दिसले, युद्धाला तयार झाले की हे राक्षस म्हणजे काजव्यासारखे आहे असं नाथबाबा बोलायला लागले.
सूर्योदयी खद्योतासी सूर्य उगवे आकाशी, तैसा श्रीराम सूर्यवंशी. सूर्य उदयी खद्योत मावळती, शशी चंद्र नक्षत्रे असता जाती, तेवी सैना निर्दळीला रघुपती रणी निमती खरादिक.
आणि म्हणून पुन्हा दृष्टांत देऊन सांगायला लागले, जशा प्रकारे चांदणे असतात, चंद्र चांदणे निघालेले असतात आणि चंद्र चांदणे निघाले, पण कुठपर्यंत? सूर्यनारायण निघापर्यंत. सूर्यनारायण निघाल्यानंतर नाहीसे होतात. तशा प्रकारे प्रभू रामचंद्र आता या वनामध्ये आले आणि तशी अवस्था म्हणजे खर, दूषण, त्रिशरा, 14,000 राक्षस हे कसे आहेत म्हणजे एकदम चांदण्यासारखे आहेत, काजव्यासारखे आहेत. एकदा प्रभू रामचंद्रानं युद्धाला तयार झाले, एका क्षणामध्ये सर्व मरतील असं वर्णन करायला लागले.
सीता पाहे श्रीराम झुंज, तिचे लक्ष्मणासी चोज, चढविली श्रीराम सेज, रण समाज देखावया.
आणि मग सीतामाऊली त्या ठिकाणी आहेत आणि आता युद्ध पाहण्यासाठी काय बोलतात ते ऐका.
कवित्व मुद्रा नारीशी, सीता सौमित्र धाडिली गुंफेसी, श्रीराम नभी राक्षसांसी, तो कातियेसी लपविल.
आणि म्हणून या ठिकाणी नाथबाबा सांगतात, सीता माऊली घाबरून जात्यात, म्हणून सीता माऊलीला लक्ष्मणाला सांगितलं, बाबा सीताला घेऊन जाय पर्णकुटिकेकडे आणि मग मी या राक्षसासोबत एकटा युद्ध करतो असं म्हणून अजिबात भ्यायला तयार नाहीत प्रभू रामचंद्र. 14,000 राक्षसासोबत युद्ध करायला तयार झाले.
श्रीराम बाण ओढिता ओढी, राक्षस सैन्याते हडबडी, एका मागे एक दडी, देवोनी बापुडी राहिली.
प्रभू रामचंद्रानं बाण घेतला, धनुष्य घेतला डाव्या हातात, बाण लावला आणि असा बाण लावल्याबरोबर राक्षस घाबरून गेले. घाबरून एवढे गेले की ते राक्षस म्हणाले, तर आता काही जे समोर जाईल त्याचा काटाच निघणार.
हो.
त्याच्याकरता आपण आता समोर जायचं नाही, म्हणून एकाच्या मागे एक लपायला सुरुवात झालेली आहे.
श्रीराम देखताची दृष्टी, थरकाप सुटला पोटी, मूत्र प्रवाह तळवटी, शस्त्रे मुष्टी हुनी गळती.
आणि काय झालं, प्रभू रामचंद्राला पाहिलं आणि पाहिल्याबरोबर घाबरून गेले, घाम सुटला. एवढंच नाही, काही काही योद्ध्याच्या हातामध्ये शस्त्र आपोआपच खाली पडायला लागले, सुटून थरथर हात कापायला लागलेले आहे.
व्याघ्र देखोनिया डोळा, भये आजा होती गोळा, तैसे झाले राक्षस सकळा, श्रीराम मरगळा देखोनी.
नाथ बाबा पुन्हा सांगतात, वाघ पाहिला आणि पाहिल्यानंतर जंगलामध्ये उन्मत्त झालेले बकरी कशाला बी धडका मारू लागले, कशालाही धडका मारू लागले, भ्याईच लागले गेले. म्हणजे आम्ही या जंगलाचे राजेच आहोत, ते बकरी म्हणू लागले. आणि तिकडे वाघ दिसला, वाघानं डरकाळी मारली की हे बकरे जागे एका जाग्यावर झाले आणि मनात विचार करायचे, आता आपलं काही खरं नाही. तशा प्रकारे त्या राक्षसाची अवस्था झाली.
राक्षस सैन्य दुर्धर प्रबळ, राहिले देखोनी निश्चळ, खराशी कोपाला प्रबळ, बोले तत्काळ दूषणासी.
राक्षस घाबरले आणि लपायला लागले ते एकमेकाच्या मागं, पुढे जायची तयारी नाही. दृष्टांत दिला, बकरे जशी एका जागेवर घाबरून उभे राहतात, पळत नाही तिकडे तिकडे, तशा प्रकारे राक्षस एका जागेवर झाले. हे पाहिलं खरानं, कारण राजा होता तिथला, आणि खराला राग आला आणि आता दूषण त्याचा भाऊ जे असताना त्या दूषणला बोलायला लागले.
आमचा सैन्य संभार निश्चळ दिसे पर्वताकार, पुढे न दिसता दुस्तर सैन्य एकत्र का झाले?
दूषणाला खर बोलायला लागला, अरे बाबा आपलं सैन्य म्हणजे कसं आहे, अवा आढवे सैन्य आहे, पर्वतासारखं दिसणार आहे आणि समोर तर काही दिसायना, आणि काही नसताना आपलं सैन्य घाबरलं आणि एवढं मोठं सैन्य घाबरून एका जागेवर उभं राहिलं, काही तर समोर तर काही युद्धाचं काही दिसायना, योद्धा कोणी दिसायना, असं का झालं, असं का घाबरले आपले सैनिक? अशा प्रकारे खर दूषणाला विचारायला लागला.
सावध देखोन या दृष्टी जेवी आजा होती एकवटी, तेवी सैन्य थोकले पृष्टी, पुढे वाट का फुटेना.
जशा प्रकारे सिंह दिसल्यानंतर सर्व बकरे एका जागेवर होतात, तशा प्रकारे हे बकऱ्यासारखी आपली अवस्था झाली. एवढा कोणता सिंह आहे समोर दिसायला, काही लक्ष नाही कळायना, अशा प्रकारे खर बोलायला लागलेला आहे.
ऐसे खर वचन ऐकोनी स्पष्ट, मग दूषण चालिला घडघडाट, त्याच्या रथासी न फुटे वाट, सैन्य सकट कोंदले.
खराचे शब्द ऐकल्यानंतर दूषणानं आपला रथ घेतला आणि सांगितलं, दादा काही घाबरायची गरज नाही, मी जातो, कोणताही योद्धा असू द्या त्याच्यासोबत युद्ध करतो, त्याला नेस्त नाबूद करतो, असं म्हणून निघाला.
हो.
पण रस्ताच नाही. का नाही तर हे सैन्य जे रस्त्याने चालत असताना एका जागेवर थांबले आणि चौकून कुठंच रस्ता नाही, आणि म्हणून तिथं थांबलेला आहे खर.
रती वीर गरजती पूर्ण परी पुढे न चालती गेली या प्राण, सैनामुखी येता दूषण तव रघुनंदन देखिला.
ते योद्धे जे होते राक्षस ते मोठ्या मोठ्याने गर्जना करू लागले, पण जागेवरच गर्जना करू लागले, हातामध्ये शस्त्र बी राहिले नाही, नुसते गर्जना करू लागले. मग आता खराना विचार केला, दूषणाला सांगितलं, दूषण लगेच आला आणि आल्यानंतर सांगितलं, बाबा बाजूला व्हा, तुम्हाला कशामुळे तुम्ही थांबले, कणाची भीती वाटायला लागली, असं म्हणून थोडा रस्ता केला आणि पाहिलं, पाहिल्याबरोबर प्रभू रामचंद्र दूषणाला दिसले.
मुकुट कुंडले रत्न मेखळा टिळक रेखिला पिवळा, अजानुबाहू घनसावळा कमळमाळा शोभती.
आता प्रभू रामचंद्राचं वर्णन करतात. मुकुट कुंडले, कानामध्ये कुंडल आहे, गळ्यामध्ये हार आहे, सावळी मूर्ती आहे, पितांबर परिधान केलेला आहे, पिवळा टिळा लावलेला आहे. टिळा लय महत्वाचा आहे बरं नाही महाराज, गंध असणं लय महत्वाचं आहे. गंध पाहिल्यानंतर आपोआप अर्ध मट असते ना, मटकं म्हणतो, हांडा म्हणतो. कोणता हांडा? ज्वारीच्या पाण्याचा नाही ना, धनाचा सापडलेला हांडा. अर्धा तिथं म्हणते अर्धा. आपल्याला काही जास्त विषय सांगायचा नाही लांबानंतर, पण ते नुसता गंध पाहिला 6 महिने त्यानं, त्याला एकच सांगितलं महाराजांना, फक्त गंध पाहायचा आणि मग जेवण करायचं, तोपर्यंत जेवण करायचं नाही. सकाळपासून बेजार झालं त्याला, मात्र गंधावाला माणूसच भेटला नाही. आणि योगायोगानं त्याला जमीन खोदत खोदत खोदू लागलं एकदम, आणि खोदता खोदता हांडा सापडला, आणि हांडा सापडला, इकडे तिकडे पाहायला गेलं, पाहायला गेलं तर ते समोरचं दिसलं, पाहिलं ते घाबरलं, मला आता दिसलं दिसलं, आता काही गरज नाही, आता काही गरज नाही. ते म्हणलं आता दिसलं म्हणल्यानंतर हे नक्कीच आता लोकांना सांगते, आता पाहिलं आता पाहिलं आता पाहिलं. ते मला हे गुपचूप बस ना, इकडे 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 इकडे, नाही नाही म्हणलं आता पाहिलं, माझं काम झालं, आता झालं पाहिलं. आता त्याला माहित होतं की आता मी पाहायला गेल, आता मला जेवण करायला भेटते, त्याचा उद्देश. याला वाटलं आता पाहिलं माझं काम झालं म्हणजे आता हे पोलिसाला सांगते. पळतच गेला, त्याला पकडलं, पकडलं, म्हणलं तुझ्या पाया पडतो, तुला अर्ध सोनं देतो म्हणलं, अर्ध.
हा.
कसं काय? त्याच्यात लक्ष खटकन डोकं उघडलं डोळे त्याचे, म्हणलं काय सांग. ते म्हणलं हे बाकी हंडा सापडला, तू पाहिलास, त्याच्याकरता याच्यातला अर्ध देतो, पण कोणाला सांगू नको.
हा. हम्म.
म्हणलं कशाला सांगू मी. घेतला अर्धा हंडा, घरी गेला. कशामुळं? तर काय केलं, कपाळाला टिळा पाहिला पिवळा, आणि त्याच्यामुळं त्याचा फायदा, अर्ध्या हंड्याचा फायदा झाला.
हा.
आणि इकडं मात्र खरदूषणाला टिळा पाहिला, त्याचाही फायदा झाला.
हम्म.
त्या राक्षसाचा काय फायदा झाला? तर पाहिल्यानंतर राक्षस म्हणले आम्ही पाहिलं, राक्षस म्हणले. खरदूषण म्हणलं काय पाहिलं? म्हणलं ते टिळा पाहिला. म्हणलं टिळ्याचा फायदा काय? म्हणलं आम्हाला मोक्ष प्राप्त होईल.
होय.
आता भगवंताचं श्रीमुख पाहिलं आणि आमच्या देहाचं सार्थक झालं. हे राक्षस योनीमध्ये पुन्हा जन्माला यायची गरज नाही. म्हणून प्रत्यक्ष दूषणानं पाहिलं. आजानुबाहू घन सावळा, पुन्हा सांगितलं सहज ज्यांच्या गुडघ्यापर्यंत हात जातात त्यांना आजानुबाहू म्हणतात. आणि आतापर्यंत त्रिजगतामध्ये गुडघ्यापर्यंत हात जाणारा एकही योद्धा नाही आणि देवानं सुद्धा अवतार तसा घेतला नाही, कृष्ण भगवंतांना सुद्धा नाही, फक्त प्रभू रामचंद्राचा आजानुबाहू आहे. असे असणारे प्रभू रामचंद्राला पाहिलं.
तडी प्राय कास गोमटी अंगी चंदनाची उटी धनुष्यबाण सज्जोनी मुष्टी उभा जगजेटी रणरंगी.
पुन्हा अंगाला चंदन लावलेलं आहे, सुगंधित चंदन लावलेलं आहे आणि पुन्हा युद्धाला तयार झाले. आणि युद्धाला तयार होऊन कसे झाले ते आहे का?
पाऊले आरक्त सुकुमार वाकी अंदुवांचा गजर नांदे कापती सुरासूर त्या समोर कोण राहे.
भगवंताचे लक्षणं सांगतात. अवतार घेणारे जन्म नाही बरं, अवतार घेतात. भगवंतानं 10 अवतार घेतले विष्णू परमात्मानं आणि त्याच्यामधलाही प्रभू रामचंद्राचा अवतार जो 7वा आहे, कृष्ण भगवंताचा 8वा आहे.
होय.
असे असणारे 7 अवतार हे जे आहेत तर पायाचं वर्णन करतात. तळवे जे आहेत पायाचे, आपले पांढरे तळवे आपणे पहा, सर्व आपापले पहा, थोडे पांढरे दिसतात का?
आता बघू नका,
म्हणजे पांढरे पाहिजे नाही बरं, पण पांढरे तळवे येतात. आणि भगवंताचे तळवे जे आहेत आरक्त आहेत, लाल पाय असतात, लेकराचे आरक्त असतात. आणि म्हणून भगवंताचे आरक्त पाय दिसायला लागलेले आहेत, अतिशय शोभिवंत. त्यानंतर आवाज यायला लागलेला आहे, जे म्हणजे आपण त्याला जे म्हणतो की पायामध्ये कमरेला काय मेखला बांधलेली आहे आणि कमरेला मेखला भगवंताच्या असल्यामुळं त्याला बारीक बारीक लहान लेकराला हे बांधतो आपण, आता कोणी कोणी दोरा म्हणतात त्याला, कोणी म्हणते काय म्हणतात महाराज, माऊल्याला माहीत
ह्यांना माहीत सगळ्यात. हा
साखळी बी म्हणतात ना वाटतं, कमरेची साखळी. आणि त्याला बारीक बारीक घुंगरं लावलेले असतात, एका एका जागेवर 3 3 3 3 असे. आणि मग ते लेकर पळायला लागलं दूर दूर की ते वाजतात. तशा प्रकारे ही वाजायला लागलेत भगवंताचे. पण भगवंताचे जे वाजायला लागलेत घुंगरं, तर त्यावेळेस काय व्हायलंय की भयानक भीती राक्षसाला व्हायला लागली त्या आवाजाची, असं वर्णन करायला लागलेले आहे.
देखता चळी कापे दूषण सुटलिया श्रीरामाचा बाण अवश्य घेईल माझा प्राण आला पळोन खरापासी.
महान पराक्रमी योद्धा होता दूषण, पण दूषणानं पाहिलं प्रभू रामचंद्राला आणि पाहिल्यानंतर भयानक योद्धे दिसले आणि पाहिल्याबरोबर घाबरला. घाबरल्यानंतर म्हणलं आता एका क्षणात जर प्रभू रामचंद्राचा बाण सुटला, हे बाकीचे राक्षस मरतील याचं नवल नाही, पण त्यांच्याबरोबर आमचाही नंबर लागल, मी बरं त्याच्याकरता घाबरला आणि खराकडे पळत आलेला आहे. आणि घ्यायचं का अजून एक
थोडं सैनामुखी रघुनाथ जैसा कोपला कृतांत सैन्य चळचळा कापत त्याशी पुरुषार्थ चालेना.
बरं. सैन्याला पाहिल्यानंतर प्रभू रामचंद्र कसे रागवले, जैसा खवळला कृतांत, कृतांत म्हणजे यम काळ, आणि मग आता मात्र ते राक्षस जे आहेत ते म्हणजे आपला काय पुरुषार्थ यांच्या समोर चालत नाही असा विचार करायला लागलेले आहे.
अग्नीच्या जैशा शिखा तैसे त्याचे बाण देखा, दृष्टीने जाळू पाहे कटका, श्रीराम नेटका झुंजार.
जशा प्रकारे म्हणजे एकदा वन पेटल्यानंतर अग्नीच्या ज्वाळा निघतात बरोबर, आणि तिथं वनामध्ये अग्नीच्या ज्वाळा निघाल्यानंतर मग मात्र तिथं विझवायची आशा नसते, त्या वनामध्ये प्राण जातोच सापडल्यानंतर. तशा प्रकारे धगधगीत बाण प्रभू रामचंद्राचे दिसाले आणि आता काय आपण वाचत नाही असे राक्षस विचार करायले.
दृष्टीने देखताची जाण जीवाशी जीवे मारी संपूर्ण, त्या पुढे राहील कोण आरी मर्दन श्रीराम.
राक्षस विचार करायला लागले तर आता काही खरं नाही. प्रभू रामचंद्राच्या नजरेत आलं दृष्टीत की आता एकही वाचत नाही, आणि जर बाण सुटल्यानंतर कोण राखील, आमचं कोण रक्षण करणार आहे, अजिबात नाही, खर नाही दूषण नाही असा विचार करायला आमचे निश्चितच प्राण जातात असे राक्षस बोलायला लागलेले आहे.
श्रीराम देखताची जाण आप भये पळे प्राण, मग तेथे केवती अंगवन रण गर्जन श्रीराम.
प्रभू रामचंद्राला पाहिल्यानंतर अपभय स्वतःच प्राण पळायला लागला. आता हे प्राणाचं कसं आहे की त्या प्राणाला वाटायला आपण आता ह्या कुडीमध्ये राहत नाहीत, घर बदलावं लागतंय म्हणले, काय नाही म्हणले आता काही खरं नाही म्हणले तो मालक ते या देहाचा घराचा. मग आता त्या घराचा मालकच जर कोपला, ते म्हणला काहीच नाही, तुम्ही घरात आहेत ना तर मी काय करणार आहे, माझं घरच पेटून देणार आहे, नाही तर मोठी जेसीबी आणणार, धडधड पाडणार आहे, तुमचा पसारा हे काय पाहून घ्या. ते म्हणले आपला जीव तर वाचवा म्हणले, पसारा राहू द्या. तसा आता भयानक राग आला, कोप आला प्रभू रामचंद्राला, आणि म्हणून या राक्षस जे आहेत, राक्षसाचे प्राण जे आहेत ते अपभय भीती उत्पन्न झाली आणि म्हणले आता काही खरं नाही, आपण वाचत नाही, आणि म्हणजे आपोआपच आपल्याला मरण येते की काय असा त्या ठिकाणी विचार करायला.
आई कोणी दूषणाची मात पहावया रघुनाथ, खरे प्रेला पैरता ती गर्वीत युद्धार्थी.
दूषणानं सांगितलं आपले जे राक्षस भिले घाबरून गेले त्याचं कारण आहे महान पराक्रमी योद्धा समोर उभा आहे आणि प्रभू रामचंद्र नाव आहे त्यांचं. असं म्हणल्यानंतर ठीक आहे ठीक आहे म्हणले मी युद्ध करतो. आणि लगेच आता दूषणाचं ऐकलं आणि खर आपला रथ तयार केला आणि आता प्रभू रामचंद्राच्या समोर येण्याची तयारी करायला.
एका जनार्दना शरण श्रीराम राक्षसा घोर रण, राम करील राक्षस कंदन, श्रोती अवधान मज द्यावे.
एकनाथ महाराज आपल्या गुरुवाराला आनंद भावानं शरण गेले आणि सांगितलं जनार्दन स्वामीच्या कृपेनं या अध्यायामध्ये आता जी शूर्पणखा आहे त्या शूर्पणखेनं काय केलं, आवतनं दिले बरं नाही, मोक्षरूपी जेवण यायला मोक्ष प्राप्त, देवाच्या हातून मरण येणं म्हणल्यावर
होय. हो.
जन्म मरणाच्या फेऱ्या मुक्त होणार आहे ते, 84 लक्ष येऊन फिरायची गरज राहणार नाही. आणि मग आता शूर्पणखेनं आवतनं दिलं आणि लगेच घेऊन बी आली, ती मात्र जेवणार नाही बरं, पळून जाणार नाही, नको म्हणणार आहे मला हे ताट नको, सगळ्याला मारणार. आणि मग सगळ्या राक्षसांना इथले जेवढे राक्षस आले त्या सर्वांना प्रभू रामचंद्र मारतील, अशी गोड कथा आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये ऐकायला भेटणार.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण अरण्यकांड एकाकार टीकाया खर दूषण श्रीराम युद्ध प्रारंभ अध्याय 9 ओया 140. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण.
तुकाराम पंढरीनाथ भगवान.